नमस्कार मित्रांनो, विश्व कथांचे या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी आपल्यासाठी पु ल देशपांडे यांची माशी ही कथा घेऊन आलो आहे. ही कथा हसवणूक या कथासंग्रहातील आहे. नुकतीच एका औषधीच्या बाटलीत माशी मरून पडलेली आढळली आणि त्या माशीनं देशभर मोठी खळबळ उडवून दिली. औषधात जाऊन मरणे हे चमत्कारिकच योग आहे. औषध पोटात जाऊन माणसे मरू शकतात. पोटात जाणारे औषध आणि बाहेर येणारा प्राण यांची वाटेत गाठ पडल्याचेही कैक उदाहरणे आहेत. पण बंद कुपीत जाऊन आत्महत्या करणे हे एक अजब योग साधन आहे. पुराणात अद्भुत चमत्कार करणाऱ्या ऋषीमुनींनी सूक्ष्म देह धारण करून नाही नाही त्या ठिकाणी प्रवेश केल्याचेही दाखले आहेत. बंद कुपीत ही माशी अशीच काही योग साधने करून तर गेली नाही ना? ती ज्या औषधात मेली ते औषध इतरांना मृत्यूच्या दारातून मागे आणते म्हणतात. स्टेप्टोमायसिन किंवा असेच कुठले तरी सीन करणाऱ्या सरकारी औषधात तिने आत्मार्पण केलं. वास्तविक आजच्या जगात माणसांना ही नाना प्रकारची सीन्स तारतात. अशा वेळी असले हे तारक सीन माशीला मात्र मारक ठरावे हे एक दुर्दैव आहे. वास्तविक असे होऊ नये. इतरांना संजीवनी ठरणाऱ्या औषधाने माशीला का जगवू नये? तिला जगवणाऱ्या वाटेवर कुठे माशी शिंकली का ती स्वतः शिंकली? माशी शिंकण्यावरून आठवले, मी काही स्वतः माशी शिंकताना ऐकली नाही. किंबहुना मी अनेकांना हा प्रश्न विचारला, पण भूताप्रमाणे हा प्रत्यक्ष अनुभव असलेली माणसे मला आढळली नाहीत. तरीही ती शिंकत असावी, त्याखेरीज लोक उगीच बोलणार नाहीत. नेहमी उघड्यावर वावरणाऱ्या माशीला सर्दी होणे अगदी साहजिक आहे.
प्रस्तुत दिवंगत माशीला देखील सर्दी झालेली असावी. औषधीच्या कारखान्यात अन्यत्र वावरणाऱ्या एखाद्या प्रौढ माशीने तिला सांगितलं असेल की स्ट्रेप्सोमायसिनमध्ये एक बुचकळी घे आणि दोन दिवस जरा मिठाईवर बेतानं बस, एवढी एवढी साखर खा. शाळेपुढं गुडदानीवाला बसतो, त्याच्या गुडदाणीवर बसत जा पाच मिनिटं, फारच भूक लागली तर. एरवी थोडा खाण्यावर कंट्रोल हवा. सरकारी कारखान्यात वावरणारी माशी असल्यामुळे कंट्रोल वगैरे शब्द प्रौढ माशीला येत असावेत. ह्या प्रौढ माशीचे त्या तरुण माशीने ऐकले असावे आणि सर्दीवर उपाय म्हणून ती त्या बाटलीत शिरावी. शिरता शिरता स्वतः शिंकली आणि तिने ह्या अनर्थ ओढवून घेतला. तेवढ्यात वरचं झाकण बसले आणि सर्दी बरी झाल्यावर हलवायाच्या दुकानावर जाईल, हॉटेलात इतर मैत्रिणींना भेटायला जायचंय, तेवढ्यात रस्त्याच्या कडेला बसणाऱ्या पोरांचेही होईल, दुपारी दोन घटका कुणाच्या तरी तोंडावर बसून येईल, मग जत्रेला जायचंय. काल म्युनिसिपाल्टीच्या हापिसातली माशी म्हणाली होती, बाकी त्या हलवायाच्या दुकानातल्या निळ्या माश्या स्वतःला फार शहाण्या समजतात, अप्पल पोट्या, आम्हाला जरा बसू देत नाहीत पेठ्यावर, साखर फुटाणे म्हणून तरी किती खायचे. तरी हल्ली पावसानं मेहरबानी केली आहे, उद्या उघाडी आली की मात्र पंचायत. अशा नाना तऱ्हेची स्वप्न रंगवीत सर्दी बरी करायला म्हणून बिचारी बाटलीत शिरली आणि गेली ती गेलीच. पण तिचे बलिदान वाया गेले नाही. जगात अनेक अशा माशा आल्या आणि गेल्या, पण ही माशी अमर झाली. आज ती अमृताच्या पेल्यावर जाऊन बसली असेल, इंद्रचंद्रादी देवांच्या तोंडावर विसावली असेल. कारण मृत्यूलोकातही देखील तिच्या मृत्यूबद्दल केवढी प्रचंड खळबळ उडाली. आजवर औषध पिऊन माणसे काही कमी मेली, पण त्यांचे वर्तमानपत्रातून फोटो नाही झळकले. पण ह्या माशीला अग्रपृष्ठाचा आणि अग्रलेखाचा मान मिळाला. माशी मेल्याचे दुःख एवढ्या मोठ्या प्रमाणात क्वचितच व्यक्त झाले असेल. त्या बाटलीत आपले अतिरम्य पंख पसरून ती दुर्दैवी माशी तरंगत पडली होती.
आजवर ती तिथल्या अनेक अधिकाऱ्यांच्या आणि सरकारी करामत पाहायला येणाऱ्या मंत्री, मानकरी, पुढारी, पाहुणे यांच्या मुखमंडलाची शोभा वाढवण्यात धन्यता मानत बसली असेल. सरकारी कचेरीत तिच्या सख्या सहेल्यांची शिकार करीत बसणाऱ्या अनेक वरिष्ठ कनिष्ठ अधिकाऱ्यांना हुलकावण्या देत तिने त्यांचा वेळ घालवला असेल. पण शेवटी औषधीची धार हेच तिचे धारातीर्थ ठरले. माशी मेल्याचे दुःख नाही, पण अशाने सरकार सुखावते. सकाळच्या चहासोबत वर्तमानपत्र वाचताना त्या मृत माशीचे ते अंतर्दर्शन पाहून भडभडून आले. एक माशी गेली म्हणून जग काही ओस पडत नाही, पण हळहळ वाटल्याखेरीज कशी राहील? विशेषतः माझ्या कनवाळू भारतीय अंतःकरणाला तर फार दुःख झाले. साखरेचं खाणार त्याला देव देणार म्हणतात. माशी तर सदैव साखरेचेच खाणार. तिच्या इतकी गुळाची चव असलेला प्राणी क्वचित आढळेल. क्वचित ती आपल्या आहारात बदल करते. माणसासारखी माणसे नाही श्वापदांचा आहार करीत, तिथे माशीनेच काय घोडे मारले आहे? माणसाला जरीही निष्कारण दुसऱ्यांचे घोडे मारायची सवय असली तरी माशीचे मात्र घोड्यावर फार प्रेम असते. बाकी माशीचे हे सगळे घोड्याचे आणि क्वचित प्रसंगी उकिरडा फुंकण्याचे किंवा घाणीत तोंड मारण्याचे प्रेम पाहिले की गतजन्मीची राजघराण्यातली मंडळी पुढला जन्म माशीचा घेऊन येतात की काय असे वाटते. पाश्चात्य देशातले लोक मात्र माशीला उगीचच भीतात. घरात एक माशी दिसली की वाघ शिरल्यासारखा हलकल्लोळ होतो. फवारे काय मारतील, माशा मारायचे जाळीदार थापटणे घेऊन जिथे जिथे ती बसली असेल ती जागा बदडून काय काढतील. त्या भिण्याला काही सुमार नाही, काळ वेळ पण नाही. एका इंग्रज मित्राच्या घरी मी एकदा जेवायला गेलो होतो. पहिले सूप आले. भारतीय संस्कृतीतला आणि पाश्चात्य संस्कृतीतला हा एक भेद चित्त आहे. ते सूप आले की जेवण सुरू करतात. आपण हातात सूप घेऊन आलो की मंडपातले पाहुणे पांगतात. माझा इंग्रज मित्र चमचा सुपात बुडवणार इतक्यात त्याच्या बायकोने काडकन त्याच्या तोंडात वाजवली.
ती बराच वेळ आपल्या नवऱ्याच्या चेहऱ्याकडे निरखून पाहत होती, पण मी तो पाश्चात्य प्रेमाचा भाग समजत होतो. आपल्याकडे चार चौघातच नवरा बायको तोंडाला तोंड देत नाहीत, त्यांच्याकडे चार चौघातच अधिक देतात. त्यांच्या सरकारी अधिकाऱ्यांचे तिथे मुळीच लक्ष नाही. तोंडात फाडकन बसल्यावर माझा इंग्रजी मित्र एकदम कावरा बावरा झाला. दुसऱ्या क्षणी सापडली म्हणून मॅडम ओरडली. त्यानेही सुपात नजर टाकली. डार्लिंग म्हणून तिचे प्रेमभाराने चुंबन घेतले. चौकशी अंती उघडकीला आली ती गोष्ट अशी, गेला तासभर साहेबाच्या चेहऱ्यावर माशी बसली होती, उडत नव्हती. ती माझ्या लक्षात आली होती. किंबहुना साहेबाच्या गालावर दोन गोष्टी माझ्या लक्षात आल्या होत्या. एक म्हणजे त्यांच्या उजव्या गालावर लिपस्टिकचा ठसा उमटला होता आणि त्या लाल धनुष्यावर माशी बसली होती. बंदुकीवर माशी असते पण धनुष्यावर असते ह्याचे मला नवल वाटले. मी साहेबाला सावध करणार होतो, कारण साहेब होता तरी तो हाडामासाचा एक नवरा होता. त्याची दुःखे एक समदुःखी नवरा म्हणून मला कळत होती. कचेरीतली त्याची सेक्रेटरी मुलगी माझ्याकडे पाहून देखील हळूच गोड हसली होती. तिथे साहेब तर गुरापान, त्याच्यावर ती निश्चित खुश असणार. त्यामुळे ते लाल इंद्रधनुष्य पाहून माझे अंतःकरण वर्ड्सवर्थ सारखे नसले तरी निराळ्या अर्थाने उडाले होते. त्यामुळे त्या मुखभंगाचा मी निराळा अर्थ लावला. पण माझा रहस्यकथांचा व्यासंग मोठा, त्यामुळे कार्यकारणभाव चुकीचे लावण्याकडे ओढा अधिक. वस्तुस्थिती अशी होती की सकाळपासून घरात एक माशी शिरली होती. ओ that horrible thing. कोकणात चुलीवर फुरसं बसलं होतं हे वाक्य देखील बायका सहज म्हणतात, पण मॅडमने माशी शिरली ह्या वाक्याला भुवया वर नेल्या, ओठाचा चंबू केला, आपले सोनेरी सोनेरी केस उडवले आणि दोन्ही हातांनी भरतनाट्यममधल्या नर्तकी जसा शहारा आणण्यासारखा अभिनय करतात तसा केला. दिवसभर ती त्या माशीच्या मागे होती. तिचा नवरा त्या सेक्रेटरी पोरीच्या मागे असतो तशी.
शेवटी डार्लिंग, मला एक ट्रिक सुचली. मी लिपस्टिकमध्ये च्युइंगम मिसळून माझ्या ओठावर लावलं आणि तू आल्यावर तुझं चुंबन घेतलं. तुझ्या चेहऱ्यावर माशी बसणार ही मला खात्री होती. त्यातून लिपस्टिकच्या ठशात च्युइंगमचा स्वीटनेस होता. तेव्हा ती डेव्हलिश माशी तिथेच बसून राहिली आणि आता बरोबर सापडली. ती बघ, सुपात मरून पडली आहे. पिंपात उंदीर मेल्यावर काव्य झाले. एक क्रौश मेल्यावर महाकाव्य झाले. सुपातली माशी मात्र तशीच मेली. तिच्या मृतदेहावर ना कोणी स्तोत्र गायले ना कोणी फुले वाहिली. मला त्या दिवशी जेवण गेले नाही. प्रस्तुत कथेचा बोध एवढाच की साहेब आणि मॅडम माशीला भीतात. ह्याचे कारण काय? त्यांनी माशीला फक्त एकाच दृष्टिकोनातून पाहिले. ते माशीला फ्लाय म्हणतात. उडते ती माशी. पहिली गोष्ट म्हणजे हा शब्द अतिव्याप्तीचा दोष घेऊन आला आहे. उडणाऱ्या सर्व वस्तू माशी कशा? अत्तर उडून जाते, कावळे उडतात, हे सर्व उडुगण असताना माशीच तेवढी उडते म्हणून हिणवणे अयोग्य आहे. ह्या विधानाने साहेबाचा राग होईल. कदाचित भारत इंग्लंड आंतरराष्ट्रीय संबंधही बिघडतील. पण माशी हा आम्हा भारतीयांचाही मानबिंदू आहे. किंबहुना भारतात माणसांहून माशा अधिक आहे. वंदे मातरम हा वंदे मच्छरमचा अपभ्रंश आहे हे पटवणे अवघड नाही. एवढेच काय, पण माती असशी मातीत मिळशी हे मुळात माशी असशी माशीत मिळशी होते हेच खरे. माशी आपल्या पायाने रोग नेते असा एक सार्वत्रिक गैरसमज आहे. भारतात तरी रोग आपल्या पायाने चालत येतात. त्यांना माशीचा आधार लागत नाही. शतकानुशतके आम्ही आणि माशा गुणागोविंदाने नांदलो आहो. कम्युनिस्ट चीनमध्ये चिन्यांनी किती अब्ज, किती लाख आणि किती हजार माशा मारल्या ह्याचा हिशोबही म्हणे एकम दशम म्हणत एकेका माशीला मारीत केला होता. माणसे मारण्याचे सोडून कम्युनिस्ट देश माशा केव्हापासून मारीत बसले? भारत सध्या उत्पादन वाढीच्या मार्गावर आहे. आम्हाला आमच्या भारतीय माशीचा अभिमान आहे. किंबहुना मध्यंतरी आमचा राष्ट्रीय पक्षी कोणता असा वाद चालला होता. मी माशीच्या बाजूने आहे, कारण माशी माझ्या बाजूला असते. माशी हा पक्षी नाही असेही काही लोक म्हणतील. दोन पंखांचा हा उडणारा प्राणी जर पक्षी नसेल तर कारभारच आटोपला.
मला पुष्कळदा शंका येते, माशीचे पुल्लिंग काय आणि सशाचे स्त्रीलिंग काय? मासा हे माशीचे पुल्लिंग नव्हे आणि माशी हे माशाचे स्त्रीलिंग नव्हे. माशाचे स्त्रीलिंग मासोळी असे होते. मग माशीचे काय फक्त स्त्रीराज्यच आहे की काय? कारवारी भाषेत माशीला मूस म्हणतात. तिथे मात्र मूस पुल्लिंगी. माझी आजी मला सांगत असे की मूस बाहेर पडताना आपल्या बायकोला सांगतो की रात्री माझी जेवायला वाट पाहू नकोस, आलो तर येईल, कारण बाहेर पडलेला मूस जिवंत परतेलच याची खात्री नाही. हर हर. मला माशा मारणाऱ्यांचा फार राग येतो. हातात जे जाळीदार उलथणे घेऊन फटाक फटाक करीत माणसे माशा कशा मारतात मला कळत नाही. मी एकदा तो प्रयत्न केला. माझी पत्नी मात्र सफाईने माशा मारते. जातीला जात वैरी म्हणतात ते खोटे नाही. काही हॉटेलांतून कागदाच्या पट्ट्यांवर डिंक लावून माशा पकडतात. हा दुष्टपणा आहे. जीवदया मंडळ इथे लक्ष का देत नाही? का त्यांचेही सदस्य माशा मारीत बसले आहेत? या साऱ्या दुःखात एकच सुख आहे की जगातल्या निदान एका माशीच्या मृत्यूची तरी आता चौकशी होईल. मरणाला देखील सरकारी महत्त्व यावे लागते तेव्हाच हे भाग्य लाभते. एरवी उघडकीला आली नसली तरी देखील ती माशी असंख्य माणसांना मारता मारता मारावे म्हणत मेली असती. कसेही पाहिले तरी तिचे ते राष्ट्रीय बाटलीतले बलिदान व्यर्थ गेले नाही. त्या मज्जित मक्षिकेस माझे प्रणाम. विश्व कथांचे ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आम्ही बऱ्याच कथा अपलोड केल्या आहेत. त्या सर्व आपण चॅनलवर जाऊन ऐकू शकता. कथा आवडल्यास कथेला लाईक, कमेंट आणि आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. जर आपण चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.